ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. मराठा आंदोलन व जरांगेंच्या मागणीच्या समर्थनार्थ महाराष्ट्रात सर्वात प्रथम आपल्या खासदार पदाचा राजीनामा देऊन ओबीसींच्या विरोधी भूमिका घेणाऱ्या हेमंत पाटील यांच्या धर्मपत्नी ह्या आपल्या मतदारसंघात आपले भविष्य आजमावण्यासाठी लोकसभा निवडणुकीत उमेदवार आहेत. मतदारसंघातील सर्व साळी, माळी, तेली, तांबोळी, बंजारा, धनगर, हटकर, वंजारी इत्यादी सर्व बारा बलुतेदार भटक्या विमुक्त जाती जमाती एस बी सी ओबीसींनी त्यांच्या रक्षणवाद्यांच्या विरोधातील भूमिकेची दखल घेऊन ओबीसींच्या आरक्षणाचा गळा घोटून ओबीसीचे राष्ट्रीय नेते माननीय छगनराव भुजबळ यांना शिवीगाळ करणाऱ्या जरांगेंसारख्या गावंढळ व्यक्तीला पाठिंबा देणाऱ्या व मतदारसंघात आयात केलेल्या उमेदवारास आपण खासदार बनविणार आहात काय? सर्व ओबीसी ओरिजिनल आरक्षणवाले याचा नक्कीच विचार करून हिशोब चुकता करतील. तसेच आदिवासी समाजातील डॉक्टर जे डी एन सारख्या उच्च पदावर कार्यरत होते. त्यांना मेडिकल कॉलेजमधील संडासगृह साफ करण्यास भाग पाडून त्यांचा व समाजाचा अपमान करणाऱ्या जातीवादी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन आपल्या मतदारसंघात उमेदवार आहेत. जातीयवादी विचारसरणी असलेल्या अशा नेत्यांना धडा शिकवण्याची फार आवश्यकता आहे. त्यांना आदिवासी व ओबीसींचं एकही मत मिळणार नाही याची खबरदारी घेऊन आदिवासी व ओबीसी समाजानं ही मिळालेली संधी वाया घालवू न देता मराठा उमेदवार सोडून कोणत्याही समाजाच्या उमेदवाराला मतदान करा. हा बाहेर जिल्ह्यातून आयात केलेला उमेदवार जशाच्या तसा त्याच्या जिल्ह्यात निर्यात करावा. जागो ओरिजिनल आरक्षणवाले जागो.